नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्समध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज आपल्याला एक महत्त्वाचा सब्जेक्ट मी सांगणार आहे, तो म्हणजे राऊंड थ्रीसाठी महाराष्ट्र C E T cell counselling प्रोसेसमध्ये एम बी बी एसमध्ये गव्हर्मेंट कॉलेजेसमध्ये कॉलेज वाईज किती सीट्स वेकंट आहेत हेच आपण पाहणार आहेत. वास्तविक सर्वात जास्त सीट कुठे आहेत तिथून आपण आपण पाहणार आहोत. वास्तविक सगळ्या प्रकारच्या जर सीट्समध्ये पाहायला गेलं तर सर्वात जास्त G S medical college Mumbai, K M हॉस्पिटलमध्ये बारा सीट्स उपलब्ध आहेत. जी एम सी गडचिरोलीमध्ये सात आहेत. त्यानंतर जी एम सी मिरजमध्ये सहा सीट्स आहेत. आपण वरून खाली येणार आहे, जिथं जास्त सीट्स आहेत त्याचं कल पहिल्यांदा नाव घेतो. I G M C नागपूरमध्ये सुद्धा सहा सीट्स आहेत. त्यानंतर G M C Gondia, G M C Buldhana आणि G M C M G I M S Wardha या ठिकाणी प्रत्येकी सहा सीट्स उपलब्ध आहेत. त्यानंतर Shri Bhausaheb Hire medical college Dhule, G M C Nagpur, B J medical college Pune या ठिकाणी प्रत्येकी पाच सीट्स उपलब्ध आहेत, म्हणजे राऊंडसाठी आपल्याला उपलब्ध आहेत. त्यानंतर पुढचं जे का आहेत त्या ठिकाणी ज जवळपास doctor Vaishampayan memorial medical college Solapur, L T M C Mumbai Sion, म्हणजे त्याला आपण सायन म्हणतो किंवा लोकमान्य टिळक असं म्हणतो. त्याचबरोबर जी एम सी सिंधुदुर्ग आणि जी एम सी यवतमाळ या प्रत्येकी चार जागा शिल्लक आहेत. G M C Akola, Topiwala national medical college, Nair hospital Mumbai, त्याचबरोबर G M C Baramati, G M C Nandurbar, G M C Satara आणि जी एम सी चंद्रपूर, त्याचबरोबर जी एम सी अमरावती, भंडारा आणि जी एम सी संभाजीनगर, त्याचबरोबर जालना आणि नांदेड या सर्व ठिकाणी प्रत्येकी प्रत्येक कॉलेजमध्ये तीन सीट वेकंट आहेत. त्यानंतर जवळपास खाली सर्व कॉलेजेसमध्ये दोन सीट्स उपलब्ध आहेत, त्याची नावं घेतो. Grant medical college Mumbai, Rajiv Gandhi Kalwa Thane, R C M C medical college Kolhapur, G M C Jalgaon, रत ज रत्नागिरी, त्याचबरोबर government medical college G T hospital Mumbai, Ambernath, Washim, Ambajogai, Dharashiv, Hingoli या सर्व ठिकाणी प्रत्येकी दोन सीट्स उपलब्ध आहेत. आता प्रत्येकी एक सीट उपलब्ध असणारं H B T R N Cooper, Alibag, Latur, Parbhani, Nashik आणि E S I C medical college Andheri Mumbai या ठिकाणी वास्तविक पाहता नाशिक आणि मुंबईमध्ये झिरो सीट्स उपलब्ध आहेत. परभणी, लातूर, अलिबाग आणि एच बी टी या प्रत्येक ठिकाणी आपल्याला एक सीट उपलब्ध आहे. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या सर्व प्रायव्हेट गव्हर्मेंट कॉलेजेसमध्ये प्रत्येकी कॉलेज वाईज राऊंड थ्रीसाठी सीट किती उपलब्ध आहेत ते आपण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.